महाराष्ट्रातलं हे गाव फक्त फटाक्यांच्या उत्पन्नावर जगतंय आणि या गावाला महाराष्ट्राचं शिवकाशी का म्हणतात सांगते. तर या गावाचं नाव आहे terkheda. धाराशिव जिल्ह्यातील पंधरा हजार लोकसंख्येचं हे गाव. या गावात पंचेचाळीसहून अधिक फटाक्यांचे कारखाने आहेत आणि तीनशेहून अधिक फटाक्यांची दुकानं आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण फक्त फटाक्यांमधून तीस कोटींचा टर्नओव्हर या गावात होतोय आणि गावातील लोकसंख्येतील दहा हजार लोकांना या व्यवसायामुळे रोजगार उपलब्ध झालाय. म्हणजेच आज तेरखेड्यातील प्रत्येक घर फटाक्यांवर जगतंय. म्हणूनच या गावाला महाराष्ट्राचं शिवकाशी म्हणतात. इथल्या फटाक्यांमध्ये सुतळी बॉम्ब, फुलबाजा, अनार आणि लक्ष्मी टोटा अशा फटाक्यांसाठी देशभरातून लोक या गावात येतात. गावाचं कौतुक करण्याची मुख्य गोष्ट म्हणजे गावाने ग्रीन फटाके या संकल्पनेचं स्वागत केलंय. श्वसनाचे विकार, होणारा जीवघेणा धूर, वायू प्रदूषण टाळण्यासाठी गावात कमीत कमी प्रदूषण करणारा फॉर्म्युला फटाके बनवताना आता वापरला जातोय. महाराष्ट्रातील एक असं गाव जिथे आनंदाच्या क्षणी आकाश उजळवणारे फटाके आता पर्यावरणाचीही काळजी घेत आहेत. म्हणूनच terkheda फक्त महाराष्ट्राचं शिवकाशी नाही, तर हरित फटाक्यांचा आदर्श गाव म्हणूनही ओळखलं जात आहे. म्हणून या गावाला व्हायरल करा आणि अशा युनिक माहितीसाठी संवाद सेतूला फॉलो करा.